नमस्कार, Riddhi voice story मध्ये आपलं स्वागत आहे. तिच्या डोळ्यातील भाव भाग तीन. आज सकाळपासून पावसाला सुरुवात झाली होती. प्रांजल बस स्टॉपवर येऊन थांबली होती. पावसामुळे बसला उशीर होऊ नये हीच भीती तिला वाटत होती. रोडवर रिक्षा पण खूप कमी दिसत होत्या, त्याही भरून जाणार. तिला वेळेवरती ऑफिसला पोचायचे होते, नाहीतर तिचे काही खरे नाही. शशांक नावाच्या तोफेला सामोरे जावे लागणार होते. ती बसची वाट पाहत होती. इतक्यात तिथे एक कार येऊन थांबली. कार पाहताच तिला आनंद झाला, कारण ती शशांकचीच कार होती. त्याने कारची ग्लास खाली घेऊन प्रांजलला आवाज दिला, प्रां प्रांजल कम here. ती पटकन कारकडे गेली. जाता जाता थोडी भिजलीच. प्रांजल, समोर टिश्यू पेपर आहे, ते घे आणि चेहरा पुसून घे, शशांक म्हणाला. तिने टिश्यू घेतले आणि चेहऱ्यावरचे पाणी पुसू लागली. तो नकळत तिच्याकडे पाहत होता. पाण्याचे दवाबिंदू तिच्या चेहऱ्यावर मोत्यासारखे त्याला भासत होते. केसातून चुकार एखादा पाण्याचा थेंब अलगद खाली उघळत होता. तिने बॅगमधून नॅपकिन काढला आणि केसही पुसले. काही केसांच्या बटा तिने कानामागे घेतल्या. तिच्या या हालचाली त्याला पाहून खूप मोहक वाटत होत्या. तिच्यावरती त्याची नजर क्षणभरही हटत नव्हती. हा प्रवास संपूच नाही, हा प्रवास संपूच नाही असे त्याला वाटायचे. पण अचानक त्याला वाटले, हा कसला विचार आपण करतो आहोत? मला खरंच प्रांजल आवडू लागली आहे का? मी तिच्या प्रेमात पडलो आहे का? पण नको हे पुन्हा गुंतणे आणि पुन्हा तुटणे. एकदा अनुभव घेतला आहे आपण, परत विषाची परीक्षा नको. खूप प्रिय खूप प्रयासाने आपण स्वतःला सावरले, इतके कठोर बनवले आहे की कोणाबद्दल आपल्याला प्रेमाचा पाझर कधीच नाही फुटणार. हे फक्त तात्पुरते आकर्षण आहे, हे प्रेम नाही. तो स्वतःचा स्वतःला समजावत होता. त्याला इतकं शांत पाहून प्रांजल म्हणाली, काय झाले sir? Any problem? No Pranjal, why you are ask? Sir, तुमचा चेहरा बघा, किती टेन्स दिसतो आहे. काहीतरी विचार करत आहात तुम्ही. कामाचे टेन्शन थोडे, बाकी काही नाही. ते दोघे ऑफिसला पोहोचले. शशांकने ऑफिस बॉयकडून तिला कॉफी पाठवून दिली. प्रांजलला वाटले, हा का माझी इतकी काळजी घेतो? पण तिला छान वाटले. पाऊस दिवसभर सुरूच होता. ऑफिस सुटले तसा शाश तसा शशांक प्रांजलकडे आला आणि म्हणाला, मिस प्रांजल, पाऊस खूप बाहेर आहे, मी सोडतो घरी तुम्हाला. तिने जास्त आढेओढे न घेता ओके म्हणाली. ते दोघेही पार्किंगकडे आले. कारमध्ये बसलेले बसले. शशांकने सवयीने एक एफ एम लावले. आर जे संग्राम बोलत होता पाऊस आणि प्रेम याबद्दल. प्रांजल नीट ऐकत होती, कारण संग्राम तिचा फेवरेट होता. ती शशांकला म्हणाली, सर, संग्राम छान छान बोलतो ना? हो, आवाज मस्त आहे त्याचा. One of the one of the my favourite R J he was. हो हो, नाईस प्रांजल. आर जे संग्राम बोलत होता. आज खूप मस्त पाऊस आहे, सगळीकडे वातावरण छान आहे. पाऊस म्हटलं की हमखास आठवते ती म्हणजेच कविता, रोमॅन्टिक गाणी आणि प्रेम आणि आपल्या प्रियसोबत एकत्र घेतलेला चहा. पावसाचं आणि प्रेमाचं काही वेगळंच नातं आहे. तो इसी बात पे हो जाए कुछ खास बात. तर तुम्ही मला सांगा, अशा पावसात कोणाला प्रपोज केला आहात? नसेल तर आत्ता ट्राय करून बघा आणि तुमची ही लव्ह स्टोरी मला लगेच कळवा. तो फिर चाय के साथ कर लो दिल की बात, असे म्हणत त्याने कह दूं तुम्हें या चुप रहूं के दिल में क्या है हे रोमॅन्टिक गाणं सुरू केलं. शशांक ड्रायव्हिंगमध्ये मग्न होता. प्रांजलच्या मनात आलं, मीही आज शशांकला प्रपोज केलं तर काय हरकत आहे? मला माहीत आहे त्याचं उत्तर पण होच असणार. आणि तिने ठरवले आज शशांकशी बोलायचे. शशांक तिला म्हणाला, प्रांजल, आज पाऊस खूप आहे, सो आज कॉफी नाही देऊ शकणार मी. मी फक्त ती फक्त त्याच्याकडे बघून हसली. तिच्या डोक्यात विचार चालू होते. ती म्हणाली, सर, मला थोडे बोलायचे आहे तुमच्याशी. ओके, बोला ना मग. सर, आपण थांबूयात का थोडा वेळ? प्रांजल, इतक्या पावसात आपण कुठे थांबणार? सर, आपण कारमध्येच बसून बोलू. ओके, थोडे पुढे जाऊन थांबू, असे तो म्हणाला. त्याला वाटलं हिला कामाबद्दल काही बोलायचे असेल. रोडवरती तशी गर्दी नव्हती. एका बाजूला रिकामी जागा बघून त्याने कार थांबवली. प्रांजलची हार्टबीट कमालीचे वाढले होते. ती मनातून घाबरली होती, पण आज बोलायचे असे तिने ठरवले होते. शशांक म्हणाला, बोल प्रांजल, काय बोलायचे आहे तुला? कामात काही अडचणी, काही तक्रार काही असेल तर सांग. सर, कामाचं काहीच प्रॉब्लेम नाही. मग काय? त्याने हसत विचारले. ती एका दमात बोलून गेली, सर, खूप दिवस झालेत मला सांगायचे होते that I love you sir so much. What? Pranjal, काय बोलतेस हे? हो sir, I really love you. मला नाही माहीत हे कधी आणि का घडले, पण हे खरे आहे की माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. प्रांजल, माझा प्रेमावर विश्वास नाही. मी कोणामध्ये गुंतून राहू शकत नाही. म्हणजे सर, मी तुम्हाला थोडी पण आवडत नाही का? तुमच्या प्रेमाला लायक नाही मी. तुमच्या काय अपेक्षा आहेत ते सांगा, तसे मी करेन. But I can't live without you. Pranjal, तू भावनेच्या भरात बोलते आहेस. हे जस्ट अट्रॅक्शन आहे, प्रेम वगैरे नाही. नो सर, मी सिरियसली प्रेम करते तुमच्यावर. प्रांजल, माझ्यावर प्रेम करावं इतका मी योग्य पण नाही. मला माफ कर सर, माफ कर सर. मग माझी काळजी करणं, मला मदत करणं, ओरडणं, परत सॉरी म्हणणं याचा अर्थ काय होतो? प्रांजल, तू माझी एम्प्लॉय आहेस, सो तुझी काळजी करणं, तुला मदत करणं हा कामाचाच एक भाग आहे. That's all. याला प्रेम म्हणत नाही. प्रांजलला शशांक असे काही बोलेल याची अपेक्षाही नव्हती. मग प्रेम कशाला म्हणतात सर? माझ्याकडे पाहून सांगा, मी तुम्हाला आवडत नाही का? शशांक तिच्याकडे पाहत म्हणाला, प्रांजल, प्रेम कशाला म्हणतात मला माहीत नाही. आपलेपणा, जिव्हाळा, प्रेम याचा आणि माझा जवळपास कुठेच संबंध नाही. आणि तुझे आवडणे ते तर तू कोणालाही आवडशील अशीच आहेस.
मला हे आवडतेस, पण म्हणून याचा अर्थ प्रेम असा होत नाही. आता प्रांजलचे डोळे भरून आले होते. ती म्हणाली, सर, तुमचे डोळे सगळं बोलतात. तुम्ही का लपवत आहात मला माहीत नाही. पण हे तुमचं फायनल उत्तर आहे का? हो प्रांजल, मी कोणावरच प्रेम नाही करू शकत. ती यात काहीच बोलली नाही, पण तिच्या डोळ्यातले अश्रू मात्र थांबत नव्हते. शशांकला तिला पाहून खूप वाईट वाटले. तो म्हणाला, Pranjal, stop cry. I can't see you like this. Why? Sir, मी रडेन किंवा हसेन, तुम्हाला काय फरक पडतो? ती रागात बोलली. शशांकला समजेच ना तिला कसे समजवायचे. त्याचंही प्रेम होतं प्रांजलवर, पण ते त्याचं मन हे मानायला तयार नव्हते, कारण त्याच्या कम्फर्ट झोनमधून त्याला बाहेर पडायचेच नव्हते. त्याने काहीही न बोलता कार सुरू केली. दोघेही शांत होते. आर जे संग्राम पुन्हा बोलत होता. खूप जणांचे कॉल येत होते, पण प्रांजलची लव्ह स्टोरी सुरू होण्याआधीच संपली होती. तिने रेडिओ बंदच केला. शशांकने तिच्याकडे पाहिले. ती बाहेर बघत होती. बाहेर पाऊस आणि आत प्रांजलच्या डोळ्यातलं पाऊस अविरत बरसत होता. तिच्या घरात जवळ त्याने कार थांबवली. ती काहीच न बोलता कारमधून उतरली. शशांक म्हणाला, प्रांजल, बाय, टेक केअर. पण ती मागे न पाहताच निघून गेली. खरंच प्रांजलचं काही चुकलंय? क्रमश उर्वरित कथा पुढील भागात पाहूया.